तर हाय सगळ्यांना भावना बहिणा, काय चाललंय बाई? आले बघा इकडं. बाय तूर पण काढली आहे इथं. होय दाजी, तूर पण काढली आहे इथं. आणि आपलं सांगितलं नाही. रानामध्ये आलोच बरं का भावना बहिण इकडं आपले. तुम्ही म्हणता ना संगीताई हे तिथं काय आणलंय, गोणीत काय आणलंय? आणलाय थोडाफार पसारा. इकडे राहायचंय आता वावराकडं आपल्याला, रानामध्येच राहायचंय आता पाच सहा दिवस. मग गोदाड्या बिदाड्या आणल्यात थोड्या, थोडं खायचं सामान आणलंय.
ते पहिला बार लागली नाही का,
हा हा
ते खराब नाही होऊन काय काय काय
अच्छा अच्छा अच्छा.
आता नंतर बारी म्हणजे
आहे का लाईट? आहे
नाही
नाही आहे लाईट? हे बघा असं होतं हे काय रा याच्याकडं ना गावाकडं अशी लाईट राहते बघा. डगडग हालायला लागली. <laughs> गावाकडं अशी लाईट राहते भावना बहिणू. कधी आठ दिवस सकाळी राहते, आठ दिवस संध्याकाळी राहते. मिरच्या पाहा ना कशा आहेत आपल्या. मग आपल्या झाडाला मिरच्या बघा भावना बहिणू, मस्तपैकी फुललं आहे का झाड. लई मिरची येते ना त्याला, आहे का दाजी? लाईट नाही आहे. मग आता लाळ करते मस्त. ते पाऊस नाही पडला का मधामधी, त्याचं झालंय बघा. हे बघा दाजी, झा हे पहा ना मिरची कशी फुलली बघा ना. हे बघा, होय का?
हम्म.
पहा ना किती फुलं आली तिला.
हम्म.
हे का
मिरच्या तोडून घ्याव्या ना.
ते लाल मिरच्या तोडून घ्यावा मिरची, आहे की नाही?